नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ job card संबंधित असणार आहे. तर मित्रांनो, याआधी आपण job card संबंधितले बरेच सारे व्हिडिओ बनवले होते. तर जे काही पंतप्रधान घरकुल आवास योजना आहे, तर त्या योजनेमध्ये job Card हे डॉक्युमेंट बंधनकारक करण्यात आलं होतं. तर त्या संबंधित आपण जॉब कार्डचे बरेच सारे व्हिडिओ बनवले होते. त्याच्यामध्ये job card कसे काढायचे, job Card काढण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात, त्यानंतर जर तुमचे job Card तयार असेल तर ते डाउनलोड कसे करायचे, आणि एक व्हिडिओ आपण बनवला होता जो आपला जास्तीत जास्त व्हायरल झाला. तर तो व्हिडिओ होता एका जॉब कार्डवर किती घरकुलांचा लाभ आपल्याला मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती याआधीच टाकले आहेत. जर तुम्हाला ते व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही आपला यूट्यूब चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये जा. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर gharkul yojana हा सेपरेट फोल्डर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला gharkul yojana आणि job Card या संबंधितले सर्व व्हिडिओ तुम्हाला तिथे मिळून जातील. तर मित्रांनो, आपल्या आजचा व्हिडिओचा विषय सांगतो. तर आपण जे काही job Card संबंधितले याच्या आधी व्हिडिओ टाकले होते, तर त्याच्यामध्ये भारत मगडुम या सरांनी एक कमेंट केली होती. तर कमेंट म्हणजे त्यांनी एक प्रश्न इथे विचारला होता. तर खूप महत्त्वाचा हा प्रश्न होता मित्रांनो. तर त्यांना मी त्या प्रश्नाचं उत्तर तिथे कमेंटमध्ये देऊन टाकलं. पण मला असं वाटलं की अशा प्रकारचा प्रश्न बऱ्याच जणांना इथे पडला असेल, तर त्या प्रश्नावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून देऊ, तर सर्व जणांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळेच आपण आजचा हा व्हिडिओ तयार करत आहोत. तर मित्रांनो, प्रश्न असा होता की एका जॉब कार्डवर महाराष्ट्र सरकार त्या लाभार्थ्याला एका वर्षामध्ये किती पैसे इथे देतं आणि किती पैसे त्याला म्हणजे मिळतात, अशा प्रकारचा तो प्रश्न होता. तर या प्रश्नाचे सविस्तर उत्तर आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की जर तुमच्याकडे Job Card असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अगदी महत्त्वाचा असू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, Job Card हे मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना याच्या अंतर्गत जे काही पात्र लाभार्थी असतात त्यांना job Card इथे देण्यात येते आणि त्या जॉब कार्डमध्ये जे काही लाभार्थी असतात त्यांना 100 दिवसाची रोजगाराची हमी इथे सरकारकडून देण्यात येते. रोजगाराची हमी म्हणजे त्यांना नोकरीची हमी इथे देण्यात येते.
आणि त्याच्यामध्ये आता आपण तुम्हाला कळलं असेल की रोजगाराची हमी इथे 100 दिवसांची मिळते. तर आता पुढचा प्रश्न आहे की जो काही पात्र लाभार्थी असतो, ज्याच्याकडे job card असतं, त्याला महाराष्ट्र सरकार किती पैसे म्हणजे किती मजुरी देतं दर दिवसाला त्याला इथे जर का त्यांनी काम केलं तर त्याला मजुरी किती मिळते. तर याच्या आधी मित्रांनो एक सांगू इच्छितो की जी काही मजुरी असते त्याचा दर जो असतो तो आपलं केंद्र सरकार ठरवत असतं. तर केंद्र सरकार दरवर्षी या मजुरीमध्ये वाढ करत असतं. तर 2024-25 मध्ये जी काही job card म्हणजेच जी काही रोजगार हमी योजना होती त्याचा दर होता 297 रुपये. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ज्या लाभार्थ्याने 100 दिवस जर का काम पूर्ण केलं असेल तर त्याला एका वर्षामध्ये 297 म्हणजेच 29,700 रुपये इतकी त्याला इतके पैसे त्याच्या जे काही बँक अकाउंट असेल त्याच्यामध्ये थेट इथे जमा होत होते. तर मित्रांनो जे आधार कार्डशी जे बँक अकाउंट लिंक असेल त्याच्यामध्येच हे पैसे जमा होतात. तर मित्रांनो हा झाला 2024-25चा दर. आता आपण जाणून घेऊयात की 2025-26 जे काही आता चालू आर्थिक वर्ष चालू आहे त्याच्यामध्ये आता हा दर किती आहे. तर मित्रांनो 2025-26 मध्ये जो काही मागचा 2024-25चा 297 रुपये दर होता त्याच्यामध्ये आता 5% ते वाढ करण्यात आली आहे आणि आता 5% वाढ केल्यानंतर तो दर आहे 312 रुपये. म्हणजेच मित्रांनो मागचा जो काही 297 रुपये दर होता त्याच्यामध्ये आता तब्बल 15 रुपयांची इथे वाढ करण्यात आली आहे आणि आता एकूण दर आहे दर दिवसाला 312 रुपये. तर मित्रांनो आता जर का 100 दिवस रोजगार हमी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांनी 100 दिवस काम केला असेल तर त्याला 312 रुपये दिवसाचे म्हणजेच 31,200 रुपये प्रतिवार्षिक त्याच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्ये इथे थेट जमा करण्यात येतात. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की जे काही job card असतं त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकार किती पैसे देतं. तर मित्रांनो हा जो काही दर असतो प्रत्येक राज्यासाठी वेगवेगळा असतो. तर केंद्र सरकार हे ठरवत असतं कोणत्या राज्याला किती इथे मजुरी देण्यात यावी. तर तुम्हाला आता जो काही प्रश्न होता महाराष्ट्रामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत जॉब कार्डवरती लाभार्थ्याला किती पैसे मिळतात तर त्याचं उत्तर तुम्हाला आता मिळून गेलं असेल. तर मित्रांनो जर तुमचे job card संबंधित काही इतर प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट करा. त्या प्रश्नांचे सुद्धा तुम्हाला उत्तर व्हिडिओद्वारे किंवा कमेंटमध्ये मिळून जातील. जर महत्त्वाचा प्रश्न असेल तर त्या प्रश्नावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ आणून सर्वांपर्यंत त्या प्रश्नाचे उत्तर पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही भारत सर आहेत त्यांनी हा प्रश्न विचारले होता, त्यांचे खूप खूप आभार. जर ते हा व्हिडिओ बघत असतील तर कृपया व्हिडिओला कमेंट करा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी कमेंटमध्ये देऊन टाकले होते. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याच्यावरती नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो जर तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही सुद्धा आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुमच्या प्रश्नावरती सुद्धा 100% इथे उत्तर देण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला आपले सर्व व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा, तिथे प्लेलिस्ट हा ऑप्शन आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फोल्डर इथे करण्यात आले आहे. घरकुल योजनेसंदर्भातील व्हिडिओ बघायचे असतील तर घरकुल योजना हा स्पेशल फोल्डर आहे. त्यानंतर जे काही शेतकऱ्यांसाठी गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या योजना येतात त्याच्यासाठी शेतकरी योजना हा आपण वेगळा फोल्डर ठेवला आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही सर्व शेतकरी योजनांचे व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर जे काही लाडकी बहीण योजना चालू आहे त्याच्या संबंधित तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर तिथे आपण लाडकी बहीण योजना अपडेट हा स्पेशल फोल्डर केला आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही सर्व लाडक्या बहिणीशी संबंधित जे काही व्हिडिओ आहे ते सर्व व्हिडिओ तिथे बघू शकता. तर मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सर्वांपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला लवकरात लवकर प्रेस करा, कारण की जेव्हा पण आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन वेळोवेळी येत राहील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.